नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपला कोल्हापूर जिल्ह्यात पोटासाठी उदरनिर्वाह करणारे लोक जास्त जो ती पण बाहेरचीच लोक असतात. एक बाई मला भेटली म्हणून शूटिंग करूया की म्हणालो. सगळी जुनी मापं होती तर बघा, वजन काटं नव्हतं त्यावेळी ही मापं होती. जे शेतकऱ्याचे दळणवळणाचं मोजमाप, मला उसणं देत, मी तुला हे उसणं देतो. अडीचरी मापट
चिपटा कोळवा.
चिपटाने म्हणजे बरंच साहित्य त्यांच्याकडे होतं बघा. घोळण्या सगळं शहरापेक्षा खेड्यात ह्या वस्तू जास्त उपयोगी पडतात. ते मापटा ह्या गोष्टी आहेत दसऱ्याला सुद्धा पोजायला लागतात आपल्याला. खेड्यातल्या बायका सुद्धा ते तांदूळ घेऊनच भात करतात.
कोळणा.
मोजमाप बरोबर गावते होते असणे. उष्ण तांदूळ द्या असलं ते पण एक नंबर या मापात होते हो.
पत्ता काय तुमचा? कुठं परत राहा.
परिचला. हा, परिचला पेट्रोल पंप नाही का अलीकडं, परिचयाच्या अलीकडं.
हां हां
पहिले जुना पेट्रोल पंप होता बघा तिथे.
हां, तिथं भेटणार.
हा, तिथे. आमचा अगोदर पूर्वीपासून काम काम चालू आहे.
पाहिजे असलं तर मी कमी केले ते.
आणि कायमस्वरूपी तिथं राहणार.
नाही काय?
नाही, कायमस्वरूपी नाही. अजून एक आता महिना होईल आता. अजून एक दहा पं पंधरा दिवस पर्यंत आहे.
मग बारामध्ये तुम्ही तसं.
आमची बारामती तिथनं लासुर्णे म्हणून आहे गाव.
हां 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 हां.
लासुर्णीचे आम्ही.
बाईची जिद्द आणि कष्ट किती आहेत बघा की.
बरोबर. असा धाडशीपणा महाराष्ट्रातल्या सगळ्या बाईकडे येऊ दे बघा. म्हणजे झाशी राणी म्हणा की वाकड्या नजरेनं तर कशाला बघतंय, डोळं फाडूनच हो.
कोण मित्रांनो, कसा आवडला मापटा चिपटेचा व्हिडिओ की सांगा कमेंट बॉक्समध्ये. कोल्हापूर सगळं असं काम असते बघा. राम राम मंडळी.